तर माझे मित्र जयश्रीराम. मी आता तिरुमई किल्ल्यावर चाललेलो आहे. हे बघा, तिकीट घेतलेलं आहे, चाललो वर आता. हे बघा, पहिलीच तोप आहे मित्रांनो बघण्यासाठी. हे बघा किती भारी आहे. हे किल्ला पण लय मोठा मग प्रमाणात आहे मित्रांनो, लय मोठा पण नाही. हे बघा तोप पाहिले की मित्रांनो कशी आहे. चला मग आता वर जाऊ. शिड्या आहेत वर जायला. हे बघा कसं आहे. हे बघा, आपण आता किल्ल्याच्या आतमध्ये आलेलो आहे मित्रांनो. हे बघा किती मोठा डोंगर आहे. हे बघा पूर्ण दगड आहेत मित्रांनो. हे बघा किती मोठा दगड आहे मित्रांनो. अ चला आता या साईडला वर आहे. तर मित्रांनो चला आता संपूर्ण किल्ला दाखवतो तुम्हाला. अरे अरे हे बघा आपल्याला भोकायला लागलंय ते. आहा, काही नजारा आहे मित्रांनो इकडं तर. आ? आलो आता किल्ल्यावर मित्रांनो. ते माझा दुसरा किल्ला आहे. हे रामानंदजीने बांधलेला किल्ला आहे मित्रांनो. सोळाशे कितीतरी साली बांधलेला आहे मित्रांनो. इथं पण तोफ आहे मित्रांनो वर. आपण आता किल्ल्यावर आलेलो आहे. चला आता तुम्हाला दाखवतो संपूर्ण. मी तर लय खुश आहे मित्रांनो. हे बघा, हे बघा मित्रांनो, इथं वर गडावर आल्यावर इथं पाण्याचं थोडं आड आहे. चला तुम्हाला आता तोफ दाखवतो. हे बघा, चला आता वर चाललंय. इकडं वर तोप आहे मित्रांनो. दमलो वर येऊस तर दमलो, पुरा दमलो आता. हा क्या नजारा है, ओ, हो क्या खुशी क्या गम, तो ही मजे मजे. हे बघा मित्रांनो, आपण या मार्गे आलेलो आहे. हे जे मंदिर आहे ना, हे मंदिर दिसतं का? इथं श्री विष्णू भगवानचं झोपलेल्या अवस्थेचं मंदिर आहे मित्रांनो. आणि इथं या साईडला खाली महादेव मंदिर आहे मोठा. हे बघा किती मोठी तोप आहे मित्रांनो. पहिल्यांदाच पाहिली मी तोप ही. ही माझा हे दुसरा किल्ला आहे. याच्या अगोदर मी रामगडवर गेलो होतो, तो आपलं माहूरगड आहे ना, माहूरगडपाशी एक किल्ला आहे मित्रांनो, मंदिरापाशी रामगड म्हणून. तिथं मी गेलो होतो. पहिला किल्ला होता तो माझा. आता हो माझा दुसरा ग- किल्ला आहे मित्रांनो. हे बघा, बघू शकता मोठी तोफ आहे. आणि हे बघा सर्व नजारा कसा आहे मित्रांनो, एकदा बघून घ्या. हे आपल्याला तिकीट आहे, पंचवीस रुपये तिकीट आहे मित्रांनो गडावर वर यायचं. कारण की शासनाने याचं पहिलं काम केलेलं आहे थोडंफार, तर शासनातर्फे जर तिकीट लागत आहे मित्रांनो पंचवीस रुपये. तर बाहेरचा विदेशी माणूस जर आला तर त्याला तीनशे रुपये तिकीट आहे मित्रांनो. आपल्या भारतातला जर आला तर त्याला पंचवीस रुपये तिकीट आहे. चला मग कसं वाटलं मित्रांनो सांगा. निखिल दादाला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा. निखिल दादाला फॉलो करायला जरूर नका विसरू. ला हर हर महादेव, जय श्रीराम, हॅशटॅग सायकलवाला. कसं वाटलं मित्रांनो सांगा कमेंटमध्ये. हर हर महादेव.